नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनापूर या गावात रोजंदारीवर मजूर करणाऱ्या कुटुंबातील मुलगा ग्रामसेवक पदापर्यंत पोहोचला आहे. पांडुरंग मार्कड हे मजूर कुटुंबातील असून त्यांचे आई वडील शेतात राबून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. कष्टाने मिळवलेला थोडाफार पैसा मुलांच्या शिक्षणावर खर्च करून त्यांनी आपला मुलगा पुढे नेला. पांडुरंग मार्कड यांनी आश्रमशाळेत पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण घेतले. शिक्षण घेताना पुस्तक, पेन, कपडे यांचा अभाव होता, तरीही परिस्थितीला न जुमानता त्यांनी शिक्षण पूर्ण केले. अखेरीस स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळवत ते ग्रामसेवक बनलेत. निकाल कळताच संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. गावकऱ्यांनी खंडोबा मंदिरात पूजा केलं तर सरपंच, उपसरपंच आणि नागरिकांनी पांडुरंग मार्कड यांचा व त्यांच्या आई वडिलांचा सत्कार करून अभिनंदन केलं. सत्कार सोहळ्यात ग्रामसेवक पांडुरंग मार्कड यांनी गावातील विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. त्यांनी म्हटलंय की गरिबी ही शिक्षणात अडथळा नसून मेहनत आणि चिकाटीने यश मिळवता येतं. शिक्षणाला प्राधान्य द्या, आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करा. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे गावभरात उत्साहाचे वातावरण होते.
माझी सांगली जिल्हा परिषद इथे ग्रामपंचायत विभाग ग्रामसेवक या पदी निवड झालेली आहे आणि माझी परिस्थिती खूप बिकाटीची होती आणि ते प्रयत्न करत करत खूप मी अभ्यास केला आणि मेहनतीच्या जीवावर मी झेडपी सांगली इथे ग्रामसेवक या पदासाठी निवड झालो आहे. आई वडील आणि गावकऱ्याने खूप सहकार्य केले आहे आणि मी माझ्या मेहनतीच्या जोरावर ग्रामसेवक या पदी माझी सांगली इथे निवड झाली आहे.
आज सत्कार केल्याने काय वाटतं तुम्हाला गावकऱ्याच्या?
आज गावकऱ्याच्या वतीने सत्कार केल्याने खूप छान वाटलं आहे.